जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे साक्षी आले आणि तरी केले प्रगट. अधिकाराव्यतिरिक्त संत महात्मे कधी कोणाला सांगत नाहीत, सांगितलं नाही आणि इथून पुढं सांगणार सुद्धा नाहीत. कारण अधिकार या शब्दाचा अर्थ असा आहे, अधिकारावं आणि मग लोकाला सांगावं, याला अधिकार असं म्हणतात. म्हणून अधिकार वाणीनं संत महात्मे बोलत असतात. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, नाही तरी संत महात्म्याचे प्रमाण बघा. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमा येईल कळो, अनुभव आले अंगा ते या जगा दे. तसे तुका म्हणे कोणी सांगे मज अनुभव आहे अंगे, सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्या रे हो नकारा न भरी. गोड वर्णन महाराज करतात, सेवितो हा रस वाटितो अनिका. अगोदर तो रस आम्ही चाखला, बरा वाटला आणि मग समाजाच्या पुढं प्रतिपादन केला. अधिकाराव्यतिरिक्त संत महात्म्यांनी कधीच कोणाला आजपर्यंत सांगितलेलं नाही. शेवटचा दृष्टांत सांगतो, सेवेला विराम करतो, लक्षपूर्वक ऐका. श्री क्षेत्र पैठण निवासी शांतिब्रह्म नाथ महाराज नाथांकडे एक माता माऊली छोटं पोरग घेऊन गेली. म्हणली, महाराज माझं पोरग सारखाच गुळ खातंय हो, माईकच्या स्टँडवरचा खातंय, पकाजावरचा खातंय, पेटीवरला खातंय, भगवताच्या स्टेजवरला खातंय, दिसन तिथला गुळ खातंय, माझ्या पोराला उपाय सांगा. नाथ महाराज म्हणले, माय तुझं पोरगं एका महिन्याच्या नंतर माझ्याकडे घेऊन ये. आता त्या बाईला वाटलं बिचारीला नाथ महाराज जंगलात जातेन, झाडाचा पाला काढीतेन, वाटीतेन, कुटीतेन, रस करून बाटलीत भरून ठेवतेन, महिनाभर मुरून देतेन आणि मग त्या आयुर्वेदिक औषध लेकराला प्यायला देतेन, मग पोरगं गुळ खाणार नाही, असं त्या बिचारीच्या मनचा भास. एक महिन्यानं ती माता माऊली पुन्हा नाथांकडे गेली. म्हणली, महाराज आणला माझा बाळ्या. आणि असे बरेच बाळ आहेत महाराज, फक्त महाराज लोकांच्याच मुळावर आहेत. त्याच काळात संत महात्म्याला त्रास होता असं नाही, आजही बरेचसे लोक आमच्यासारख्या सुद्धा महाराज लोकांना नीट जगू देत नाहीत. म्हणून गाडीवाले कीर्तनकार गावात येतात पावणे नऊला आणि बाहेर जातात सव्वा अकराला, जास्त संबंधच नको कोणाचा. का त्याचं कारण असं आहे महाराज, लय माणसं नमुन्याचे भेटते. तो एका गावात माझं नऊ ते अकरा कीर्तन होतं संध्याकाळचं, मी सहा वाजताच गेलो, कशाला मराय जावा का मी बी, <laughs> काही कारण नाही काय नाही, उगूच उगूच गेलो सहाला. दोन म्हाताऱ्या पळतच आल्या महाराज, तीन तीन साडेतीन वर्षाचे लेकरं हाताला घेतले आणि एक आजी अर्ध्या मीटरहूनच मला म्हणते, महाराज <laughs> आमचा नातू तुमच्या ओटीत घ्या. म्हणलं बरं आहे का, आता माझ्याच ओटीतली खदराळू मला झेपा नाही, एकासाठी रोज दोन गावं हिंडावं लागायले आणि तुम्हाला म्हणते तू मोहनातून माझ्या ओटीत घ्या. बरं मी म्हणलं घ्यासारखं असलं तर घेऊन, नेमका काय करतो तुमचा नातू? <laughs> म्हणले बघा ना तुमच्यासारखा बोंबलत हिंडतोय. <laughs> हो हो हो, म्हणजे आम्ही बोंबलत हिंडवतो होय. काय लोक बोलते ना सांगता येत नाही महाराज. सध्याच्या काळात महाराज लोकांचं जीवन म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाची भिंत झाली. कोणी यायचं आणि कोणचं पोस्टर चिटकवायचं बोभाटच नाही कशाचा, इतकी बिकट अवस्था आहे महाराज. दुसरी म्हातारी पळतच आली. मी म्हणलं आजी तुमचं कसं आहे? म्हणले महाराज माझं थोडं बरं आहे बघा, पण रोजच भांडणं आणायला काय करावं. मी म्हणलं काय करताय? म्हणले बघा ना, काल एक म्हातारा आमच्या दारात आलं आणि मला म्हणतं आजी तुमच्या पोरानं आमच्या डीपीतले फ्यूज काढून नेले, दिवसभर दाराची लाईट बंद राहिली. आजी म्हणली आमचं पोरगं येडं आहे, त्याला काय कळतं एवढं, दिलं सोडून. दुसऱ्या दिवशी एक म्हातारा आलं, म्हणलं आजी तुमच्या पोरांनी आमची म्हैस शेजाऱ्याच्या घासात नेऊन सोडली, त्याचं भांडण दिवसभर माझ्या दारात होतं. <laughs> आजी म्हणली आमचं पोरगं येडं आहे, त्याला काय कळतं एवढं, दिलं सोडून म्हणली. आणि आज सकाळी तो दुसरंच म्हातारा आलं, म्हणलं आजी तुमच्या पोरांनी पाच हजार कडबेची गंज आमची पेटून दिली.
आजी म्हणली आमचं पोरगं येडं त्याला काय कळतं एवढं, पण ज्याची गंज पेटून दिली ती येडं नव्हतं, ते लई शानं होतं. म्हातारीच्या पुढं गेलं म्हणलं आजी तुमचं म्हणणं मला पटायला लागलंय म्हणला, पण जिथं माझी पाच हजार कडब्याची गंज होती त्याच्याच पलीकडून तूही दहा हजार कडब्याची गंज होती, ती काहून तो ह्या नातांना नाही पेटली? <laughs> म्हणली हां तितकं कुठं येडं आहे ते. हा हा म्हणजे स्वतःच ठोया पुरतो लोकांचं पेटवाय पुरतो शाना. विठाला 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 विठाला. सांगायचं तात्पर्य मला एवढंच आहे महाराज, बारकाले पोरं काय करते काय नाही भरोसा सांगता येत नाही. लईच लेकरं विचित्र आहेत महाराज. शाळेत शिक्षकाला नीट बोलत नाहीत, घरी माय बापाला नीट बोलत नाहीत, ते पोरं महाराजाला व्यवस्थित बोलते ना, अशी महाराजांनी तरी का अपेक्षा करावी महाराज? लईच विचित्र पोरं येतं. एक पोरगं शाळेत गुरुजीने उठून उभा केलं, म्हणले बाळा काल मी तुला आळस या विषयावर निबंध लिहून आणायचं सांगितलं होता, लिहिला का? म्हणलं हो. विद्यार्थी लय हुशार. म्हणलं का कसं काय दाखव म्हणले तुझी वही. वही घेतली आणि लागला इकडे तिकडे तपासायला. गुरुजीनं सगळी वही चाळली पण थोडं सुद्धा आडवी रेख सुद्धा पेनाची त्या वहीवर सापडली नाही. गुरुजी म्हणले बाळ्या अरे ह्याच्यावर तर काहीच लिहिलेलं नाही की. म्हणलं गुरुजी ह्याला तर आळस म्हणतात. म्हणला विठाला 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 विठाला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे महाराज, लहान लेकरं काय करतील काय बोलतील भरोसा देता येत नाही. म्हणून नाथांजवळ ते पोरग आणलं, म्हणले महाराज माझा बाळ आणला. नाथांनी अंजारलो गोंजारलो, डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं बाळ जास्त गुळ खाणं बरं नाही. पोरानं विचार केला, म्हणला आजी म्हणले महाराज गेल्या महिन्यातच सांगायचं होतं, एवढंच जर तुम्हाला सांगायचं होतं तर माझा वेळ वाया घालवला, एक महिना फुकट घालवला, असं का केलं? नाथ महाराज म्हणले माय त्या त्या वेळेला मी स्वतः जास्त गुळ खाल्लेला होता म्हणून तुझ्या लेकराला गुळ खाऊ नको हे सांगण्याचा अधिकार मला नव्हता. ज्या दिवशी तुझं पोरगं माझ्यापासून घेऊन गेली ना त्या दिवसापासून मी गुळ नावाची वस्तू माझ्या जीवनातली वर्ज्य केली, ते सांगण्याचा अधिकार प्राप्त केला आणि मग तुझ्या बाळाला सांगितलं. म्हणून तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. म्हणून आमचे गुरु इंगळे दादा कीर्तनामध्ये नेहमी सांगायचे बघा, जितकं महाराज लोकाला वागणं होतंय तितकंच लोकाला बी सांगत जावा आणि जितकं लोकाला आपण सांगतो तितकं आपण स्वतः अगोदर वागत जावा. विठाला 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 विठाला. म्हणून तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. यथामती यथावका संकल्पित वेळेमध्ये अभंगाचा भावार्थ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या बुद्धीला जसं पटलं सुचलं तसं बोललो. सेवेमध्ये जर काही हुकचूक झाली असेल तर ते माझ्या बुद्धीचे दोष समजून आई वडिलांचं अंतकरण करून सहन करा. आपला सप्ताह कितव्या वर्षातला हो? हां बेचाळीस. वा, एकदा तुम्हीच तुमच्यासाठी जोरदार टाळी वाजवून घ्या. सोपी गोष्ट नाही महाराज. महाराष्ट्रामध्ये तुमच्या कृपेनं आशीर्वादानं गुरुवारांच्या आंध्र, कर्नाटक, कोकण, मुंबई, यू पी, एम पी सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कीर्तन करण्याचा योग येतो. काही नांदेड भागात पलीकडं काही काही ठिकाणी आहेत शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे वर्षाच्या सप्ताहाच्या परंपरा, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बहुतेक ठिकाणी असे एवढल्या वर्षाचे सप्ताह पाहायला मिळत नाहीत. लई लई झालं तर तीन चार वर्ष सप्ताह टिकवतो, चौथ्या वर्षी कोणतरी एखादा कार्यकर्ता मधातच उगवतो, <laughs> ज्या महाराजाच्या हाताने ठेवलेला आहे त्याचाच इचका करून ठेवतो आणि सगळ्या सप्त्याचा नाश केल्याशिवाय राहणार नाहीत.
म्हणजे आपल्याकडले सप्ते जास्त कालावधीपर्यंत टिकत नाहीत, पण विशेष आपल्या या चिंचोटीकर ग्रामस्थ मंडळीचं आणि तरुण मित्रमंडळीचं कौतुक करावं तेवढं थोडे महाराज. चाळीस बेचाळीस वर्ष सप्ताह टिकवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. राजा हरिश्चंद्र भगवंताच्या चरणारविंदी एकच प्रार्थना करतो, भगवान अगदी बेचाळीस वर्षापर्यंतची चालत आलेली ही अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा तुमच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं, चिंचोटीकर तरुण मित्रमंडळाच्या सहकार्यानं, गावातील पारमार्थिक सज्जन मायबापांच्या अथक अशा परिश्रमातून हा बेचाळीस वर्षातला सप्ताह बघता बघता पन्नास वर्षापर्यंत जावा, याचा सुवर्ण महोत्सव व्हावा. एवढंच नाही तर या सप्ताहाची पंच्याहत्तरवी साजरी व्हावी, नव्हे नव्हे या सप्ताहाचा शताब्दी महोत्सव व्हावा. हा, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी राहावा आणि देवाने मला सुद्धा ठेवावा. इतक्या लवकर उचलू नये समजा, पण आता हे वाढल्यामुळं काय भरोसा लागा ना माझे मला सुद्धा. शताब्दी महोत्सवाला पुन्हा तुम्ही मला बोलवा अशी भगवंताच्या चरणारविंदी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या जमलेल्या सगळ्या तमाम तरुण मित्रमंडळाचं मनापासून कोटी कोटी धन्यवाद. असंच परमार्थिक कार्य करण्याकरता उदंड आयुष्य आरोग्य भगवान हरिश्चंद्र राजाने पांडुरंग परमात्म्याने तुम्हा सर्वांना प्राप्त करून द्यावं. आणि खरी गरज आहे मायबाप सध्याच्या काळात तरुणाची. तरणा भाग्यवंत आणि नटे हरिकीर्तनात. तरुणपणे केलेला परमार्थ फलिद्रूप होत असतो. उतरत्या वयामध्ये परमार्थ करून फायदा होत नाही. बरेचसे लोक उतरत्या वयाला परमार्थाला लागत आहेत. एम एस सत्त्याण्णव, एम एस अठ्ठ्याण्णव आहे का परमार्थाचं वय आहे का काय महाराज, काहीच कळत नाही हो. कानपूरची लाईन तुटली की चट वाटुळं, भैरं झाल्यावर काही कळत नाही, पण माणसं तहो परमार्थात येतात. काल परवा दिवशी एक म्हातारा माझ्या दर्शनाला आलं, मी सहज त्या बाबाला म्हणलं, बाबा <laughs> बरी का तब्येत? म्हातारा मला म्हणतंय वीस पोते सोयाबीन झाली, वीस पोते. <laughs> आता मी विचारायलो काय, तू सांगतो काय, अशी जर अवस्था झाली तर त्या परमार्थाला काही उपयोग राहणार नाही महाराज. लय भैऱ्याची ब्या करता राहू. दोघं जण भैरे होते, एक भैरव काठी घेऊन कीर्तनाला चाललं आणि दुसरं भैरव वाट्यावर बसलेलं होतं. काठीवालं भैरव वाट्यावरच्या भैऱ्याला म्हणतंय, रामभाऊ चालायचं का कीर्तनाला? वाट्यावरचं भैरव म्हणतंय, <laughs> कुठे चाललास कीर्तनाला काय? काठीवालं भैरव म्हणतंय, छे छे <laughs> कीर्तनाला चाललो होतो. वाट्यावरचं भैरव म्हणतंय, हां हां, मला वाटलं कीर्तनाला चालला होता काय की, आहे का काय कोणाची कोणाला तपास. अहो इतकी बिकट अवस्था होती आणि मग माणसं परमार्थाला लागत आहेत. अशापणी परमार्थ करून उपयोग नाही. तरुणपणी परमार्थ करा, आई वडिलाची सेवा करा, धर्मग्रंथाचं वाचन करा, चालत असलेलं पवित्र परमार्थिक धार्मिक कार्य असंच वर्षानुवर्ष आपल्या हातून वृद्धिंगत व्हावं हीच भगवंताच्या चरणारविंदी प्रार्थना. का वर्षाकाळी श्रीता जैसे चढू लागे पंडुसुता तैशी नीच न विभजता श्रद्धा दिशी. गोड पद्धतीचं नियोजन आमचे श्रीभक्तीपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य आपले भूमिपुत्र आदरणीय आमचे सोनवणे महाराज यांनी केलं आणि तरुण मित्रमंडळाने त्यांना हा दिलेला प्रतिसाद सर्वांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. सुंदर पद्धतीच्या यात्रेचं कार्य महाराजांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हाती धरलेलं आहे. ज्यांना ज्यांना कोणाला अगदी आपल्या गावातून म्हणा, पंचक्रोशीतून म्हणा यात्रा करण्याची इच्छा असेल महाराजांशी संपर्क साधून सर्वांनी अगदी तीर्थयात्रा करावी. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धी नेई आणि जवळ हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय तव तू आपुले सोहित पाहे, तीर्थयात्रा जाय चुकू नको. जोपर्यंत हातपाय बरे तोपर्यंतच तीर्थयात्रा करून घ्या. अशा पद्धतीचं सर्वाला सांगणं. एक छोटंसं कॅलेंडर आम्ही प्रकाशित केलेलं आहे, सुखी जीवनाची त्रिपुटी नावाचं. एकवीस प्रकारचे मुद्दे मानवी जीवनाला अत्यंत उपयुक्त आहेत. वीस रुपये कॅलेंडरची किंमत आहे. ज्या भाविकाला लागण प्रत्येकाने संग्रह ठेवा. पुनश्च एकदा झालेली शिवा माझे गुरुवर्य नामनिष्ठ सुगुणोपासक वैकुंठवासी महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार आपल्या परिसराचं भूषण आद्य Vinodacharya आदरणीय बाबासाहेबजी महाराज इंगळे उर्फ दादा यांच्या चरणारविंदी समर्पित करून आई वडिलांच्या गुरुवर्यांच्या तुम्हा सर्व श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ना तरी बालगोबडा बोली का वाकुडा विचुका पाऊली ती चोज करून माऊली रिजे जीवी की मोहना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले येत माझे जीवरले पायी कपन पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नव्हे अंगभूती की नोहे उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. नारायण देवासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. वा, असं सिस्टम पान असं पाण्यासारखं सिस्टम चाललं पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुका म्हणे साक्षी.